हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज परत आम्हाला जायचं होतं ब्राह्मणवाड्याला. ब्राह्मणवाड्याला जायचं होतं. काल पावसात भिजलं होतं म्हणून डॉन आज जर्किंग वगैरे घालून आला होता आणि बाजूचं वातावरण भारीच झालं होतं. काल पावसाचं वातावरण नव्हतं तरी पाऊस आला होता. आज पावसाचं वातावरण झालं होतं. बघू आज पाऊस येतोय का नाही ते. ब्राह्मणवाड्याला आलो, सायबर कॅफेत गेलो, तिथून फॉर्म वगैरे घेतला आणि बँकेत जमा केला. पासबुक वगैरे पण भेटला. आज काम वगैरे सगळं झालं होतं. का बँकेचं खातं पण खोलून झालं. मग आम्ही डायरेक्ट घरचा प्रवास सुरू केला. तर मस्त झालं होतं वातावरण येताना घरी. घरी आले, घरी येऊन वावराकडे आले तर नानी त्यांचं चाललं होतं वावर नांगरायचं काम. वावर नांगरून लगेच गहू फोकून पाळी घालून ते वाफे वगैरे पाडायचे होते. आणि पावसाचं वातावरण आणि पावसाचं काय भरोसाच नाही, कधी येईल कधी नाही यायचं सांगताच यायचं नाही. मग काय मला लागलं होतं काम ते म्हणजे दगडं वेचून बाजूला टाकायची. मध्ये मध्ये दगडं पण निघत होती आणि जी मोठाली दगडं निघत होती ती भाऊ टिकावाने खंदून तो काढायचा, वावराच्या बाहेर नेऊन टाकायचं. आणि वातावरण जरा उन्हाचंच होतं. मग काय बी वगैरे आणलं होतं गव्हाचं आणि नानीचं इकडं चाललं होतं फोकायचं काम आणि दादांचं चाललं होतं तिकडं पाळी घालायचं काम. का तर तिकडचं गहू फोकून झाला होता आणि पावसाचं वातावरण दाटून आलं होतं. असं वाटत होतं की लगेच पाऊस येईल, पण लगेच काय आला नाही. वाफे वगैरे बांधून झाले, पाडगे वगैरे पाडून झाले आणि पाऊस यायच्या आधी गहू पण फोकून गेला आणि वाफे पण तयार झाले. तुमचा गहू पेरला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.